नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप, चौके SK महाविद्यालय, बीड, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आपण नियतकालिकाचा अभ्यास काही व्हिडिओच्या माध्यमातून आजपर्यंत पाहत आलेलो आहोत. अगदी त्याच्या पुढे जाऊन आज आपण मराठी भाषा आणि जीवन, भाषा आणि जीवन या नियतकालिकाच्या माध्यमातून एकूण त्याचे संपादक आणि भाषेला वाहिलेलं हे नियतकालिक नेमक्या कशा पद्धतीनं यामध्ये भाषेचा अभ्यास आणि एकूणच बदलत्या भाषेचा विचार या मासिकाच्या माध्यमातून किंवा नियतकालिकाच्या माध्यमातून प्रकाशित झालेला आहे. विशेषतः जी की या नियतकालिकातून प्रकाशित झालेले जे काही भाषाविषयीचे जे विचार आहेत, हे विचार जसे मराठी साहित्यकाराचे आहेत तसे पाश्चात्य साहित्यकारांच्या विचारांचाही अभ्यास या नियतकालिकाने प्रकाशित केला आहे. आणि म्हणून हे नियतकालिक भाषा विज्ञानाच्या दृष्टीने किंवा भाषा अभ्यासाच्या दृष्टीने या ठिकाणी महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, SET NET EXAM हे चॅनल मराठी विषयाच्या सखोल माहिती देणाऱ्या एकूण मराठी विषयाचे ज्ञान आणि अभिवृद्धीच्या माध्यमातून काम करत असताना जे विद्यार्थी SET NET EXAM हे चॅनल प्रथमच पाहत असतील त्यांना प्रथमतः हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्याला नोटिफिकेशन मिळण्यासाठी त्या ठिकाणी खालील बेल आहे ती प्रेस करावी. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अनुष्टुपच्या समकालीन नियतकालिकाचा अभ्यास करत होतो. याच्यानंतर आपण काही अनियतकालिकांचा अभ्यासही या ठिकाणी पाहणार आहोत. अनियतकालिकांचा अभ्यास पाहत असताना ज्या पद्धतीने नियतकालिकांचा अभ्यास त्याचं एकूण स्वरूप आपण अभ्यासलं, अगदी त्याच पद्धतीनं अनियतकालिकांचं स्वरूपही या ठिकाणी अभ्यासणार आहोत. कारण जवळपास सरळ सरळ प्रश्नांना विचारता येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला जी काही एकूण संकल्पना आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून त्याच्यामध्ये जे झालेलं विवेचन आहे किंवा त्या अनुषंगाने झालेले एकूण मांडणी आहे ती मांडणी आणि त्याच्यावर विचारलेले प्रश्न हे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये फेस करावे लागतील. त्याच्यासाठी या ठिकाणी आपण एकूण संकल्पना पाहत असताना, एकूण वैशिष्ट्ये पाहत असताना एकूणच त्या नियतकालिकांचा आणि अनियतकालिकांचा अभ्यास या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी भाषा आणि जीवन यामध्ये मराठीत भाषा या विषयाला एक वाहिलेले एकमेव नियतकालिक म्हणजे भाषा आणि जीवन हे आहे. म्हणजे मराठीच्या भाषेच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून जे नियतकालिक महत्वाचं आहे ते नियतकालिक म्हणजे भाषा आणि जीवन हे नियतकालिक. या नियतकालिकाकडे जरी आज आपण मराठी विषयाला वाहिलेले नियतकालिक म्हणून पाहिले जात असलं तरी एकूण मराठी भाषा परिषद या 1982 साली पुण्यात स्थापना झालेल्या संस्थेचे हे मुखपत्र आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो तर की मराठी अभ्यास परिषद या संस्थेचं मुखपत्र खालीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी भाषा आणि जीवन हे मराठी अभ्यास परिषद या संस्थेचं मुखपत्र आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी देता येईल. त्यानंतर 1983 मध्ये भाषा आणि जीवन हे सुरू झालेलं आहे. म्हणजे 1982 साली मराठी भाषा परिषद ची स्थापना पुण्यामध्ये झाली आणि त्यानंतर या परिषदेचं मुखपत्र म्हणून 1983 मधून किंवा 83 मध्ये भाषा आणि जीवन हे नियतकालिक सुरू झालेलं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. कल्याण काळे, अशोक केळकर, मृणालिनी शहा, विजया देव, कृणा परांजपे यांनी या नियतकालिकाचं संपादक किंवा संपादक म्हणून काम पाहिलेलं आहे. तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारत असताना अशा पद्धतीने विचारलं जाऊ शकतं की मराठी भाषा या विषयाला वाहिलेले एकमेव नियतकालिक म्हणून भाषा आणि जीवन या नियतकालिकाकडे पाहिले जाते. याचे संपादक म्हणून कल्याण काळे, अशोक केळकर, मृणालिनी शहा, विजय देव, प्रणा परांजपे यांनी काम पाहिले आहे. हे विधान सत्य आहे की असत्य आहे अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर त्यावेळी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी या एकूण अभ्यासाच्या माध्यमातून देता येईल. भाषा आणि जीवन हे नियतकालिक केवळ भाषा तज्ञांनी भाषा तज्ञांसाठी चालवलेले नाही, तर तिचे धोरण जीवनाभिमुख व लोकाभिमुख आहे. म्हणजे केवळ भाषा तज्ञांसाठी किंवा भाषा तज्ञांनी चालवलं म्हणून त्याचा विचार या ठिकाणी केला जात नाही, तर एकूण जीवनाभिमुख आणि लोकाभिमुख असलेले हे नियतकालिक म्हणजेच भाषा आणि जीवन होय. मराठीचा सर्वांगीण विकास, लोकव्यवहारात मराठीचा वापर व ज्ञान व्यवहारात मराठीला प्रतिष्ठा देणे, म्हणजे याची जी उद्दिष्ट आहेत किंवा हेतू जो प्रयोजन होतं ते म्हणजे मराठीचा सर्वांगीण विकास, लोकव्यवहारात मराठीचा वापर आणि ज्ञान व्यवहारात मराठीला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी किंवा याचा जे मुख्य उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. म्हणजे या उद्देशातूनच हे त्रैमासिक सुरू झालेलं आहे. भाषाविषयीच्या अनेक अंगांचा विचार, भाषेच्या अनेक अंगांचा विचार नियतकालिकाच्या अंकातून प्रसिद्ध झालेला आहे किंवा आलेला आहे. भाषेच्या तत्व विचारातून ते सद्यकालीन भाषाविषयीच्या प्रश्नाविषयीचे लेखन या नियतकालिकातून प्रकाशित झालेले आहे. केवळ सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून, मराठीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून एवढंच नाही तर भाषेविषयीच्या अनेक अंगांचा विचार तसेच भाषेच्या तत्वविचारापासून ते सद्यकालीन भाषाविषयीच्या प्रश्नाविषयीचे लेखन या नियतकालिकातून प्रकाशित झालेलं आपल्याला या ठिकाणी सांगता येते. या नियतकालिकातून शोशूर, चॉम्स्की, पाणिनी, श्रीधर व्यंकटेश केतकर म्हणजे या ठिकाणी श्री वे केतकर, वि का राजवाडे, विश्वनाथ खैरे यांचा वैखरी हा महत्वाचा भाषाविषयीचा ग्रंथ विद्यार्थ्याला उपलब्ध झाला तर वाचून घ्यावा. यांचे भाषा विषयावरील जे काही लेख आहेत ते लेख या भाषा आणि जीवन या नियतकालिकातून प्रकाशित झालेले आपल्याला या ठिकाणी पाहता येते किंवा सांगता येते. एकूणच आपण अभ्यास करत असताना याच्या माध्यमातून केवळ भाषा आणि भाषा विज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी सोशल असतील, चॉम्स्की हे पाश्चात्य अभ्यासक, पाणिनी हा संस्कृत अभ्यासक, श्रीधर व्यंकटेश केतकर हे मराठी आणि विका राजवाडे अगदी यांचा या ठिकाणी जे काही महत्वाचे विचार आहेत ते विचार या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत. भाषेच्या बहुविध स्वरूपाला स्पर्श करणारी साध प्रतिसाद, भाषा निरीक्षण, ज्याची त्याची प्रचिती, पुनर्भेट अशी माहितीपूर्ण सदरे या ठिकाणी या नियतकालिकातून प्रसिद्ध झालेली किंवा प्रकाशित झालेली आपल्याला सांगता येतात. की बऱ्याच वेळेस तुम्हाला प्रश्न विचारत असताना साध प्रतिसाद, भाषा निरीक्षण, ज्याची ज्याची प्रचिती, पुनर्भेट अशी माहितीपूर्ण सदरे कोणत्या नियतकालिकातून प्रसिद्ध झाली आहेत याचं उत्तर तुम्हाला भाषा आणि अभ्यास असं या ठिकाणी सांगता येईल. सद्यकालीन भाषेविषयीचा झालेला विचार व्यापक स्वरूपाचा आहे. समाज जीवनातील बदल आणि भाषेतील बदलांचा अनुबंध शोधण्याचे प्रयत्न या नियतकालिकातून झाले आहेत. म्हणजे केवळ भाषेच्या अंगांचा अभ्यास करत असताना ती भाषा समाज जीवनातील जे काही बदल आहेत किंवा भाषेतील बदलांचा जो अनुबंध आहे हा अनुबंध या नियतकालिकातून प्रसिद्ध झालेला आहे किंवा त्याचा अनुबंध शोधण्याचा प्रयत्न या नियतकालिकाने केलेला आपल्याला सांगता येतो. विविध जीवनक्षेत्रे आणि मराठी भाषा अशा विषयावरचे लेखन सातत्याने या नियतकालिकाने प्रकाशित केलेले आहे. एकूणच संगणक आणि मराठी भाषा, तंत्रज्ञान आणि मराठी भाषा, मुलांच्या भाषा शिक्षणाचा असलेला प्रश्न यावरील लिखाणही या नियतकालिकाने प्रसिद्ध केले आहे. एकूणच सद्यकालीन परिस्थितीचा अभ्यास करत असताना जी की मराठी भाषा आणि त्याच्यामध्ये झालेले जे बदल आहेत, विशेषतः संगणक आणि मराठी भाषेचा याच्यातील जो अनुबंध आहे, तंत्रज्ञान आणि मराठी भाषा याच्यातला जो अनुबंध आहे, एवढंच काय तर मुलाच्या भाषा शिक्षणाचा प्रश्न कशा पद्धतीनं आणि आजच्या इंग्रजी शिक्षणामुळे मराठी भाषेकडे कशा पद्धतीनं दुर्लक्ष होत आहे याचाही विचार किंवा याच्यावरील जो काही अभ्यास आहे हा अभ्यास भाषा आणि जीवनमधून प्रकाशित झालेला आपल्याला दिसून येतो. एवढंच काय तर विविध आदिवासींची भाषा, वैद्य समाजाची भाषा, राजकारण्यांची भाषा, स्वयंपाकघरातून हद्दपार झालेली भाषा किंवा झालेले शब्द असे काही महत्त्वपूर्ण लेखन या नियतकालिकामधून प्रसिद्ध झालेले आहे. म्हणजे केवळ सद्यकालीन परिस्थितीचा अभ्यासच नाही किंवा तंत्रज्ञानाचा अभ्यासच नाही तर आदिवासींची भाषा जी आहे आदिवासींच्या भाषेचा अभ्यास, त्यानंतर वैद्य समाजांची भाषा, राजकारण्यांची भाषा, स्वयंपाकघरातून हद्दपार झालेले शब्द अशा महत्त्वपूर्ण अंगाने, महत्त्वपूर्ण विषयाच्या अंगाने या ठिकाणी लेखन या नियतकालिकातून प्रसिद्ध झालेलं आपल्याला सांगता येतं. या ठिकाणी विश्वनाथ खैरे यांनी मांडलेल्या मराठी आणि तात्विक भाषेतील अनुबंधाचा शोधही या मासिकातून प्रकाशित झालेला आपल्याला सांगता येतो. या मासिकातून प्रसिद्ध झालेल्या लेखनाचा निवडक भाषा आणि जीवन असा एक खंडही या ठिकाणी आपल्याला या मासिकाच्या माध्यमातून प्रकाशित झालेला आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. तुम्हाला इथं प्रश्न विचारत असताना अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की निवडक भाषा आणि जीवन असा खंड कोणत्या नियतकालिकाच्या माध्यमातून प्रकाशित झाला आहे, तर तो भाषा आणि जीवन या नियतकालिकाच्या माध्यमातून प्रकाशित झालेला या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर भाषेच्या अभ्यासासाठी भाषा आणि जीवन हे महत्वाचे, मराठी भाषा आणि जीवन एक महत्वाचं व्यासपीठ खऱ्या अर्थानं या नियतकालिकाने महत्त्वाचं व्यासपीठ असल्यानं या नियतकालिकाचं महत्त्वाचं स्थान आहे. एकूण अनुष्टुभ या नियतकालिकाचे समकालीन नियतकालिके पाहत असताना आपण आजपर्यंत म्हणजेच भाषा आणि जीवन या नियतकालिकापर्यंत अभ्यास या ठिकाणी केला आहे. परंतु याच्यानंतर अनियतकालिकांचाही अभ्यास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. याच्यामध्ये जी काय लघुनियतकालिके किंवा अनियतकालिके त्याला लिटल मॅगझिन या शब्दाचं जे काही इंग्रजी शब्दाचं मराठी भाषांतर आहे ते म्हणजे लघुनियतकालिक. याला अनियतकालिक, लघुनियतकालिक, छोटे नियतकालिक, लहान मासिक, लघु नियतकालिक, अनियतकालिक, नाना मासिक म्हणजे नाना म्हणजे आपण त्याला छोटा अशा पद्धतीने म्हणतो. म्हणजे असे अनेक पर्यायी शब्द वापरल्याचे आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. यामध्ये शब्द अथर्व, असो, भारूड, येरू, फक्त, वाचा, कावळा अशा पद्धतीने आपल्याला अनियतकालिके या ठिकाणी सांगता येते. परंतु याच्या पलीकडेही जाऊन काही लघु नियतकालिके किंवा अनियतकालिके आहेत त्याचाही विचार अगदी या पद्धतीनं, जसं की आपण अनुष्टुपच्या समकालीन नियतकालिकांचा अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासला किंवा पाहिला, अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला जी काही या ठिकाणी लघु नियतकालिके आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये शब्द अथर्व, असो, भारूड, येरू, फक्त, कावळा, वाचा अशा पद्धतीची जी अनियतकालिका आहे यांचा सुद्धा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण नेट आणि सेट परीक्षा याच्यानंतर जवळपास डिसेंबरमध्ये होईल, तोपर्यंत आपला अभ्यास जवळपास 90% या ठिकाणी पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. 10% आपण आपल्या पद्धतीनं घरच्या घरी केला तरी चालेल, काही अडचणी आल्या तर मला विचारल्या तरी चालेल, परंतु 100% मी देण्याचा प्रयत्न करणारच आहे. परंतु काही अडचणी आल्या किंवा एखाद्या वेळेस व्हिडिओ टाकण्यात नाही आला त्यावेळेस आपण आपल्या पद्धतीने घरी अभ्यास करत जावं, कारण या 2 ते 3 महिन्यामध्ये पुन्हा परीक्षा होणार आहे, 6 महिन्यामध्ये पुन्हा परीक्षा होणार आहे, त्यावेळेस आपल्याकडे भरपूर वेळ आहे आणि वेळेचं एक नियोजन करून आपण जर येणाऱ्या कालावधीमध्ये अभ्यास केला तर आपल्या हातात सेट आणि नेटचा नक्कीच रिझल्ट असेल. तोपर्यंत मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपल्या सेटनेटच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली माहिती जर आपल्याला आवडत असेल तर आपण त्याला लाईक करावं, कमेंट, काही प्रश्नांच्या बाबतीत सूचना असतील तर कमेंट कराव्यात आणि काही जर अडचणी वाटत असेल तर मला कॉल केला तरी चालेल. त्यासाठी माझा नंबर आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी याच्या अगोदर दिलेलाच आहे. तोपर्यंत जे विद्यार्थी नवीन चॅनल पाहत असतील तोपर्यंत त्यांना हे चॅनल सबस्क्राईब करावं. तोपर्यंत मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो.